संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू बनवायचे असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा। कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी ब्लॉग्स या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू। तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू। तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1 वाटी तीळ, अर्धी वाटी किसलेला गूळ, 1 चमचा साजूक तूप, चवीप्रमाणे मीठ आणि वेलची पावडर। आता आपण हे तीळ हलकेसे भाजून घेऊ आणि नंतर जाडसर असे थोडे बारीक करून घेऊ। आता मी इथे कढई गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये हे तीळ ओतत आहे। हे आमचे घरचे तीळ पिकवलेले आहेत। आता मी हे तीळ जाडसर असे वाटून घेतलेले आहेत। आता मी कढई गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे। तूप गरम झालेले आहे। आता मी त्यामध्ये अर्धी वाटी गूळ ॲड करणार आहे। आता या गुळाला पाणी सुटेस तोपर्यंत हा गूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे। आता गुळाला चांगले पाणी सुटलेले आहे। आता मी त्यामध्ये जाडसर वाटलेले हे तीळ ॲड करत आहे। नंतर चवीप्रमाणे मीठ आणि वेलचीची पावडर। आता हे चांगले मिक्स करून घेते।
आता हे चांगले मिक्स करून झालेले आहे। आता आपण याचे लाडू बनवून घेऊ। आता आपण हाताला थोडं तूप लावून घेऊ आणि हे गरम असतानाच याचे लाडू वळतात। हे थंड झाल्यानंतर याचे लाडू बनत नाहीत। आपण हे गरम असताना त्याचे लाडू वळून घेऊ। अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू बनवून घेऊ।